बघताय किलशी मारून मारून दोघांची हालत बेकार झाली आहे. मेली एकदाची भेंडी.
नाही झाली
भाई साहब,
यस,
फर्स्ट टाइम एवढी मोठी केलशी भेटली आहे.
पहिल्यांदा पकडले लाईफ मध्ये. हा बघा कसला जबरदस्त आहे माकली. बघा पहिली या सीझनची पहिली माकली भेटली, छोटी आहे. हे बघा या सीझनची पहिली माकली. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज पाणी खाली जाणार आहे, तर चिंबोरी पकडायला चाललो आहे आणि आता थंडी पण वाढत चालली, त्याच्यामुळे माकुल वगैरे भेटू शकतो. तर बघूया आपल्याला काय काय भेटते, किती चिंबोरी भेटतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. समोर बघा पाणी मस्त खाली गेलेलं आहे, तर मला तिकडे पुढे जायचं आहे. चिंबोऱ्याचा बिल आहे, चिंबोरा आहे आतमध्ये, तो येत नाही. हा बघा कसला आहे बघा, मोठा एक नंबर जबरदस्त बिलातून खणून काढला. बघा इथं बघा तो समुद्री साप आहे. हा हा बघा दिव सिद्धूला बघा तिथं एक चिंबोरा भेटलाय. सिद्धू बोलतोय बारका आहे, बघूया किती बारका आहे काय मोठा आहे. हा हा बघा छोटाच आहे, छोट्या साईजचा आहे. काय बांधतस
काय नाही आणलाय मी.
मग? चिंबोरा बसलेला आहे, पहिला भेटलाय चिंबोरा. हा बघा इथं बसलाय. हा बघा मस्त आहे याची. तर याला आता बांधून घेतो पहिले.
दोरी नाही ना, एकटाच आहे. कसा हे करतोय बघा समोर आहे. दोन्ही सांगून मला. हा बघा कसला जबरदस्त आहे. आता याला बांधून घेतो मी. बघा मजबूत एकदम मस्त साईज आहे, कडक. हा बघा चिंबोरा आपला बांधून झालेला आहे. इकडे समोर सिद्धूला चिंबोरा दिसलेला आहे. बघूया आता किती मोठा आहे तो. कुठं आहे? हा बघा इथं बसलेला आहे आणि मस्त मोठा साईज बघा कसली आहे, जबरदस्त. बाहेर काढ त्याला, वर साईडला आईला भारीच आहे. हा बघा कसला साईज बघा कसली आहे त्याची. दुसरा आहे काय बघ, आहे ना जोडपाई बघा, कुर्ली पण आहे, कवटाची एकदम भरलेली. आणि हा बघा एक, तिला बांध पहिले, पकड तिला. ही बघा कवटाची एकदम मस्त भरलेली कुर्ली. आणि तो फिरतोय तिकडं एकटाच.
तो मोंड्या फिरते.
बघा कसली साईज एकदम जबरदस्त आहे याची. बघा इथं मला पाण्यामध्ये चिंबोरा भेटलाय बसलेला. हा बघा ती कुर्ली आहे, मस्त साईज आहे. हे बघा तिला आता घेतोय बांधून. त्यांना एक बिल आहे, इथे एक बिल आहे आणि तिथे समोर एक आहे. तर बघूया याच्यामध्ये काय आहे.
माकली बघा, पहिली या सीझनची पहिली माकली भेटली, छोटी आहे. हे बघा या सीझनची पहिली माकली. हे बघा सीझनची पहिली माकली भेटली. आणि मित्रांनो हा बघा इथं बहुतेक चिंबोरा बसलेला आहे. हा बघा असा माती बघा कशी वरती आलेली आहे. हा बघा मोठ्या साईजचा चिंबोरा आहे, आयुष्यभर खूप मोठा आहे. साईज बघा त्याची. हा बघा कसला आहे बघा, जबरदस्त साईज, एकदम किंग साईज. साईज बघा याची कसली आहे, एक नंबर साईज आहे. तर याला घेतो बांधून. गावठी आहे, गावठी गावठी हो. बांधून झालेला आहे आपला. साईज बघा याची कसली आहे, जबरदस्त साईज. तुला एक इथं चिंबोरा भेटला बसलेला. हा बघा त्याची काठी मोडली, हाताने उचल आता, उचल मागून हात घाल, कुठं आहे बघ एक समजेल तरी.
काठीच मोडली. ए इकडं वाटतं ना
हा तिकडे डुकाय त्याचा, समोरच आहे. उचल उचल, come on you can do it. हा समोरच आहे. हा शाबाश, नाही जाऊ उचल,
इथे हातान बघ काय आहे या.
त्यांना ठेव. या घे, धागा आहे ना
नाही ना, बारकूस आहे तुझा आता.
मागे. अरे आपल्याकडे धागा असतात. मागे एकच परफेक्ट आणल्यान मी. वरती काढ त्याला पहिले, हाताने उचल.
जोडपा आहे.
अरे घंटा हाताची खाली होता ना माझे.
एकटा होता, एकटाच आहे ना.
अरे पण वैशी आहे कुठं?
इकडे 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 हे बघ, समोरून घाला.
जोडपाय
नाही नाही, सिंगल आहे.
अरे
हल्ली सिंगलच आहे सगळं. उचल, पिल मार. अरे हा हे आहे वैस.
वैस आहे.
काढ, चल वरती काढ त्याला, टाइमपास नको. वड
अरे जोडपाय
होतं वर आणि डुका घालला. कुर्ली आहे काय? अरे दे धागा दे, धागा सोड माझा.
बरं आहे. कुठलं कुठं गेली त्या बघायला लागेल.
भांड्या आहे भांड्या. हा डुक्का घालला. दुसरा कुठे?
कुर्ली पण आहे कुठेतरी इथं.
डुक्की आहे काय?
हा बारकी आली ना वर. हे एवढ्या बघ. बघताय किलशी मारून मारून दोघांची हालत बेकार झाली आहे. मेली एकदाची भेंडी.
नाही झालं
साईज बघा, साईज
पण टाफ आहे हो.
साईज बघू शकताय. ई अजून एक टाकेल बट चाल तिकडं. अरे लिपवलास तू.
धरू काय
धर डोका धर डायरेक्ट.
ती पिल मारते.
साईज बघू शकताय मित्रांनो, नंबर वन साईज. पण दोघांचे पूर्ण कपडे लिपलेले आहेत अशा प्रकारे. मी पण उपट टाकत होतो, पण माझ्या इथे फोन, मी खाली व्हिडिओ ह्यानी उपट टाकली. साईज बघा, साईज एक नंबर साईज. साईज आवडली
जबरदस्त.
साईज आवडली असेल तर शंभर टक्के लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. साईज बघा,
कैसा आहे कलर, कसा आहे?
एक नंबर माल. हा, हालत बघा, तोंडावर बघा.
या मेहनतचा फल.
माझी पण हालत दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने.
आकडा बघ, आकडा बघा, आकडा, आकड्याची अवस्था बघा काय झाली.
आकडा वाकला वाकला. मी पण फटके जाम टाकलेत
हा यस,
भाई साहब. फर्स्ट टाइम एवढी मोठी केळशी भेटली आहे.
पहिल्यांदा पकडले लाईफ मध्ये. हा
नाथ खुळा केळशी,
नाथखुळा काय, नाथखुळा, नाथखुळा.
नाथ खुळा.
फोटो काढ. तर मित्रांनो, आपली आजची फिशिंग झालेली आहे, कारण भरती आलेली आहे आणि आपली फिशिंग थांबवली आज. तर आज आपल्याला ही बघा ही चिंबोरी भेटली, गावठी जवळजवळ चार आहेत. आणि ही बघा किलशी भेटले, साईज बघा जबरदस्त. तर लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.